नमस्कार, अपर्णाज किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत. बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कैऱ्या ह्या अवेलेबल आहेत. तर आज आपण बनवणार आहोत कच्च्या कैरीचा gulamba. करायला खूप सोपी रेसिपी आहे, फार काही साहित्यांची गरज नाही लागणार आपल्याला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. gulamba बनवण्यासाठी इथं मी पाच कैऱ्या घेतलेल्या आहेत. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर ह्या एक किलो कैऱ्या आहेत. आपल्याला अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायच्यात ह्या कैऱ्या आणि व्यवस्थित अर्ध्या तासानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्यात, जेणेकरून जो ह्या कैरीला लागलेला चीक जो असतो तो निघेल आणि व्यवस्थित आपल्याला कैरी ही कपड्याने व्यवस्थित कोरडी करून घ्यायची. लक्षात ठेवायचे, आपल्याला कुठलाही साठवणीचा पदार्थ जर आपण बनवत असू तर आपल्याला त्याला पाण्याचा हात हा लागला न पाहिजे. अशाच पद्धतीने आपल्या आपल्याला सगळ्या कैऱ्या ह्या स्वच्छ धुवून व्यवस्थित नॅपकिनने कोरड्या करून घ्यायच्यात. आता आपल्या ह्या कैऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून कोरड्या करून झालेल्या आहेत. आपल्याला कोणताही साठवणीचा कैरीचा प्रकार जर बनवायचा असेल तर कैरी आपण थोडीशी दाबून बघायची, टणक आपल्याला कैऱ्या घ्यायच्या, जास्त अशा शिळ्या झालेल्या गुळगुळीत अशा कैऱ्या वापरायच्या नाहीत. तर इथं बघू शकता व्यवस्थित ह्या टणक कैऱ्या घेतलेल्या आहेत मी. तर यानंतर आपल्याला एक कैरी घ्यायची आणि त्याचा पुढचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे देठाकडचा, अशा पद्धतीनं. आंब्याची आता आपल्याला पूर्णपणे साल काढून घ्यायची अशा पद्धतीनं. तर इथं बघू शकता आपल्या आंब्याची साल पूर्ण काढून झालेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या आंब्यांच्या साली आपल्याला काढून घ्यायच्यात. आता इथं आपल्या सगळ्या आंब्यांच्या साल ह्या काढून झालेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं, एक किसणी घ्यायची. किसणी शक्यतो मोठ्या वेजांचीच घ्यायची आपल्याला, जाडसर अशी, म्हणजे आपला किस जो आहे तो एकदम लांबसडक पडल. जर तुमच्याकडे मोठ्या वेजांची किसणी नसेल तर लहान वेजाची घेतली तरी सुद्धा चालेल. आता आपल्याला काय करायचंय, आंबा अशा पद्धतीने उभा धरायचा आहे आणि आपल्याला किसून घ्यायचा आहे. उभाच का धरायचा तर उभा धरल्यामुळं आपल्या आंब्याचा किस जो आहे तो एकदम लांबसडक पडतो आणि व्यवस्थित. तर इथं बघू शकता तुम्ही आपल्या आंब्याचा किस किती लांबसडक पडलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे आंबे हे किसून घ्यायचे. तर इथं बघू शकता आपले व्यवस्थित आंबा हा सगळा किसून झालेला आहे. कोळीला काही सुद्धा गर राहिलेला नाही आंब्याचा. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळे आंबे हे किसून घ्यायचेत. तर इथं आता आपल्या सगळ्या कैऱ्या ह्या व्यवस्थित किसून झालेल्या आहेत. एकदम किस हा लांबसडक पडलेला आहे. आपल्याला पाण्याचा थोडासुद्धा अंश लागू द्यायचा नाही ह्याला. तर इथं आपला आंब्याचा किस हा एक कुंडा झालेला आहे. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर हा किस सातशे ग्रॅम भरलेला आहे आणि कुंड्याच्या प्रमाणे म्हणाल तर एक कुंडा झालेला आहे.
आता आपल्याला याच कुंड्याच्या मापाने एक कुंडाभर गूळ घेणार आहोत आपण. आता यानंतर गॅसवरती एक आपल्याला कढई ठेवायची, गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि आपल्याला एक चमचा तूप टाकायचे कढईमध्ये. तूप गरम झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये दोन तुकडे दालचिनीचे टाकलेले आहेत आणि एक तीन ते चार लवंगा टाकलेले आहेत. व्यवस्थित परतून घ्यायचे आपल्याला तुपामध्ये हे. दालचिनीचा आणि विलायचीचा फ्लेवर खूप छान लागतो गुळांब्यामध्ये. जर तुम्हाला टाकायचे असेल तर टाका, नसेल टाकायची तर स्किप केली तरी सुद्धा चालेल. आपली दालचिनी आणि लवंगा ह्या व्यवस्थित परतल्या गेल्यात. आता आपल्याला हा किस कढईमध्ये टाकायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला एखाद मिनिटभर हा किस परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. तुपामुळे आपल्या आंब गुळांब्यालाही एकदम अशी चकाकी येते, त्यामुळे तूप हे टाकायचं थोडंसं. व्यवस्थित हलवून घ्यायचं एक ते दोन मिनिट आपल्याला. gulamba बनवत असताना आपल्याला स्टीलची किंवा नॉनस्टिकचीच कढई वापरायची आहे. आपला एक ते दोन मिनिट झालेला आहे, व्यवस्थित परतलं गेले तुपामध्ये हे. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ घालणार आहोत. तर इथं मी सातशे ग्रॅम हा गूळ घेतलेला आहे. सातशे ग्रॅमच आंब्याचा किस झालेला आहे, तर आपल्याला सातशे ग्रॅमच गूळ घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं गुळाचं प्रमाण हे कमी जास्ती सुद्धा केलं तरी चालेल. तुमचा जर आंबा थोडासा आंबट असेल तर तुम्ही थोडंसं गुळाचं जास्त प्रमाण वापरा. व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे. पाच ते सहा मिनिट आपण व्यवस्थित हलवून घेणार आहोत त्याला. गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला या किसामध्ये. एक चार ते पाच मिनिट आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. गूळ हा वितळवून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये. आपला गूळ हा वितळत आलेला आहे. व्यवस्थित गूळ हा आपला विरघळला गेलाय. एकदम पाणी झालंय गुळाचं. आपल्याला हलवत राहायचं आहे ह्याला, जेणेकरून खाली चिटकणार नाही. आपली पाच ते सहा मिनिट इथं झालेली आहेत. थोडंसं पाणी हे आपलं गुळांब्यामधलं आटत आलेलं आहे. आणखीन आपल्याला दहा मिनिटं मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे. जर तुम्ही मोठ मोठी गॅसची फ्लेम ठेवली तर आपला gulamba हा करपण्याची शक्यता असते, त्यामुळं लक्षात ठेवायचं आहे गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे. करायला खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण ट्राय करा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला गुळामधलं हे पाणी आठवून घ्यायचं आहे. एक तार ईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एक तारी पाक बनवायचा आहे आपल्याला ह्याचा. आता इथं आपले दहा मिनिटं झालेली आहेत. आपला gulamba हा तयार झालेला आहे. तर gulamba आता बघा ओळखायचा कसा की व्यवस्थित शिजला गेलाय. तर थोडंसं मिश्रण आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे आणि दोन्ही बोटाच्या मध्ये धरायचं. तर इथं बघू शकता एक तार झालेली आहे, एक तार आलेली आहे आपल्या गुळांब्याला.
तर आपला गुळांबा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची. वेलची पावडरने फ्लेवर खूप छान येतो आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता आपला गुळांबा एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. थंड झाल्यानंतर आणखीन दाटसर होतो. याचा रंग किती छान आलेला आहे आपल्या गुळांब्याचा. इथं आपला गुळांबा तयार झालेला आहे, एकदम भारी दिसायला आहे. रंग बघू शकता तुम्ही, याचा एकदम भारी आलेला आहे. तुम्ही हा गुळांबा काचेच्या भरणीमध्ये भरून एक वर्षभर स्टोअर करू शकता. आपला गुळांबा हा तयार झालेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणखी अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.